नसा नसात पाणी. मग आमच्या जमिनीच्या नसा नसात पाणी आहे का आता? आणि माहित आहे पाणी जेवढं कमी, डॉक्टर काय म्हणते, जास्त पाणी प्या. मग जमिनीला काय पाहिजे? मग पिकत का नाही? नुसतं फक्त याच्याशी संबंध आहे का? पाण्याचा संबंध तुमच्या जगण्याच्या साधनासोबत. शेती कमजोर का झाली? पाणी नाही. जमिनीवर ऊन सोडलं, जीव जीव जिवंत राहतील का? फक्त पाणी माणसालाच लागते का? थोडं वासराला, जनावराला पण. आणि म्हणून पाण्याचं व्यवस्थापन हे समूहांची जबाबदारी, नेतृत्वाची जबाबदारी आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्या भूगर्भीय रचना पहिलं तपासल्या पाहिजे, सर्वे केला पाहिजे, शिवार फेरी केली पाहिजे. कशासाठी? उपचार चुकला नाही पाहिजे गावात पाणलोटाचा. पाणलोटाचा उपचार केला की पैसे वाया गेले. जलजीवन मिशनचे पैसे तुम्ही वाया घालवले, ते सांगतो. आताच्या घडीला जलजीवन मिशन अंतर्गत अनेक ठिकाणी सामूहिक शोषखड्डे दिले आहेत. शोषखड्डे कुठे बांधले? गावाच्या बाहेर, कोण्या नदीच्या काठावर.
गावात जागा नाही राहिली साहेब.
मग पाणी कुठे जाणार आहे?
सर्व सर्व शासनात सर्व शासनानं कॉन्क्रिटिंग करून केलं तर या गावामध्ये रोड करून टाकले, गड्डा करायला जागा कुठे आहे सांगा तर?
ते तुमच्या विहिरीला येणार आहे का?
एकही गड्डा करायला जागा नाही गावामध्ये.
मग त्याच्या जागी दुसरा पर्याय निवडायला पाहिजे होता ना.
मग काय करा, घरात गड्डा करू
म्हणून सांगतो ना, तुम्हाला कंपल्सरी होता का शोषखड्डा करणं? हा शोषखड्डा मग कुठं करायला पाहिजे होता?
गावाच्या बाहेर.
तुम्हाला जो मग तिथं जर तुम्ही असं कोणत्या गुंडाळा तर नसेल ना, तिथं गड्डा झालाच असेल ना. नदीच्या काठावर गड्डा होते, खडाखडा कुठं असतं सोड
काळी माती आहे तिथं.
सांगा आता तुम्ही, माझ्या मुद्द्यात पॉईंट आहे का नाही?
तिथं काळी माती आहे नदीच्या काठावर.
नदीच्या काठावर सगळे दगड असतात, कारण दगड लाव्यापासून बनले. बेसाल्ट खडक आहे आपला विदर्भाचा.
बरं साहेब, याचा डाटा शासनाकडे नाही आहे. ग्रामपंचायत माझी गोष्ट आहे हे गोष्ट आहे, माझी गोष्ट आहे का तुम्ही मला काय म्हणत आहे, शासनानं गड्डे खणण्यास सुरू केले, ग्रामपंचायतीनं खड्डे केले, कागदोपत्री गड्डे झाले, तर त्याच्यावर शासनानं काय करू?
शासनाकडे काय आहे, वस्तू झाली, काम केल्या
शासनाचं पाहणं,
थांबा दोन महिने, दोन महिने थांबा, जास्त नका. सुरुवात झाली आता
शासनाची जबाबदारी आहे ते गड्डे केले का नाही पाहायचे.
दोन महिने थांबा फक्त, सगळं माहित होईल.
मग किती फूट गेले बा?
वरतून मोठे टाकून दिले म्हणजे गड्डा कोणाचं?
असो आपला मुद्दा तो नाही, प्रशिक्षक म्हणून माझा मुद्दा तो नाही. माझा मुद्दा आहे तुमचा रोल काय आहे त्याच्यात, तुमची जबाबदारी काय याच्यावर.
मग निराकरण.
प्रशिक्षकाकडून काय अपेक्षा पाहिजे? प्रशिक्षकाकडून अपेक्षा मला ही आहे, तुम्ही पाणी कसं मुरवायचं याच्या.